ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज तुम्हाला एक महत्त्वाची सूचना द्यायची आहे. ती सूचना अशी आहे की आता सत्तावीस तारखेला रविवारी आमुष आहे आणि चैत्र महिन्यातील आमुष आहे. या महिन्यामध्ये मी तुम्हाला खूप मंडळींना सांगितलं होतं की आपल्या घरामध्ये जर पूर्वी तुमच्या जन्माच्या पूर्वी, तुमच्या वडिलांच्या जन्माच्या पूर्वी जरी अविवाहित, ज्याचं का लग्न झालं नाही अशी व्यक्ती अथवा मूल अथवा गर्भ मुलाचा अथवा दोन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष काय जे असेल ते जर मृत्यू पावलं कुठल्याही कारणाने तर काय एक दोष लागतो. तो दोष म्हणजे त्याला आपण मुंजा दोष म्हणतो. आणि या मुंजा दोषाने आपल्या घरामध्ये खूप समस्या निर्माण होतात. बऱ्याच वेळेस आपण गर्भपात पण करत असतो, काही कारणास्तव, काही आपल्याला समजा आजारपण असू शकतं अथवा बाळाची नीट वाढ झालेली नसते, कशासाठीही आपण काही काहीच तरी कारणास्तव आपण गर्भपात करतो. <clears throat> त्यावेळेस ही आपल्याला दोष लागतो, एक हत्या केल्याचा दोष लागतो. आणि त्या दोषामुळे आपल्या घरामध्ये अनेक समस्या निर्माण होतात, खूप समस्या. आणि वेळोवेळी मी सांगितलेलं आहे तुम्हाला याबद्दल, तरीही कुणी नवीन पाहत असतात त्यांच्यासाठी मी सांगतो की अशा दोष लागल्यानंतर घरामध्ये प्रथमतः नवरा बायकोचं पटत नाही. दुसरी गोष्ट, घरात कुणाची कुणाला पटत नाही, घरामध्ये आरोग्य बिघडलेलं असतं, कुणी ना कुणी आजारी पडतं, पैशाच्या समस्या असतात, आर्थिक समस्या असतात, कुठले कामं होत नाहीत, लग्नाचे कामं होत नाहीत, लग्न घडून येत नाहीत. अगर लग्न झालं तर घटस्फोट असल्यापर्यंत जातं, कुणी घरातून निघून जातं, कुणी आत्महत्या करतं, अपघाती निधन होतं. अशा अनेक अडचणी आहेत की ज्यामुळे होतात अडचणी, की तो एक मुंजा दोष म्हणतो त्याला आपण. आणि या दोषासाठी चैत्र आणि श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला मी एकतर अकरा शनिवार म्हणजे सुरुवात श्रावण महिन्यातल्या शनिवारपासून करावी अथवा चैत्र महिन्यातल्या शनिवारपासून करावी असं मी सांगितलेलं आहे. कमीत कमी अकरा शनिवार उपवास करून पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. आता तिथं जर मुंजा असेल तर त्या मुंजाची पूजा करावी. पूजा म्हणजे काही असं मोठं काही करायचं नसतं. जमलं तर अभिषेक करा, नाहीतर आपलं साधं पाणी घेऊन जा तांब्यामध्ये, देवाचा तांब्या म्हणतो आपण, तांब्याचा तांब्या, त्या तांब्यामध्ये पाणी घेऊन जायचं असतं. अगरबत्ती, कापूर आणि खडी साखर हे नैवेद्य घेऊन जायचं. वाटल्यास नारळ घेऊन जा, म्हणजे श्रीफळ. हे घेऊन प्रथम पाणी वगैरे झाडाला घालायचं असतं, त्याला हळदी कुंकू वगैरे भस्म लावायचा, अगरबत्ती लावायची, कापूर लावायचा आणि खडीसाखरेचा नैवेद्य ठेवून नमस्कार करायचा. ही सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर मी या महिन्यामध्ये सुद्धा पाठीमागे मी सांगितलं होतं. आता सांगायचंय आज का, तर आता एकच शनिवार राहिलेला आहे. जर कुणी विसरून राहिलं असेल, तुमच्या घरामध्ये जर असा प्रकारे दोष असेल, असा दोष असेल, अगर अशा प्रकारचा त्रास असेल, समस्या असेल, तर तुम्ही अजूनही वेळ गेलेली नाही. म्हणजे आत्ता तुम्ही उद्याच्या येणाऱ्या शनिवारपासून ही सुरुवात करू शकतात. वाटल्यास ते सुरुवात करा आणि घरामध्ये, आपल्या घरामध्ये कमीत कमी पाच मुलं बारा वर्षाच्या आतील त्यांना रुमाल, टोपी, थोडीशी दक्षिणा आणि त्यांचे पूजन करून त्यांना भोजन द्यायचं असतं. ह्या गोष्टी पण करता येतात, कारण ही दोष कमी होण्यासाठी. एकच शनिवार राहिलेला आहे. जर तुम्हाला हे करण्याची इच्छा असेल आणि तुम्हाला काही कारणास्तव कुणाला समजा विटाळा असतो, कुणाला सुतक असेल, अगर कुण तुम्ही शहरामध्ये असताल, मुलं पाठवत नसतील, काही अडचणी असतील, तर आपल्याकडे हा विधी, ही मुंजाचा विधी म्हणून अभिषेक, मुंजाचा अभिषेक, मुलांना जीव घालणं, वस्त्रदान करणं, दक्षिणा देणं, ह्या कार्यक्रम आपल्याकडे दरवर्षी म्हणजे वर्षातून दोन वेळेस करतो आपण, श्रावण महिन्यामध्ये आणि चैत्र महिन्यामध्ये. जर तुम्हाला तिकडे तुमच्या घरी जमलंच नाही तर आमच्याकडेही दक्षिणा पाठवून अत्यंत कमी दक्षिणेमध्ये हा कार्यक्रम, हा विधी केला जातो, त्यांचं पूजन केलं जातं मुलांचं आणि त्यांना भोजन वस्त्रदान ही केलं जातं. आता ही कार्यक्रम असतो अमावस्या दिवशी, म्हणजे श्रावण महिन्याच्या शेवटच्या अमावस्या दिवशी आणि चैत्राच्याही अमावस्या दिवशी. मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही हे अवश्य तुम्ही तुमच्या तिथे करा, काही अडचण नाही, आमच्याकडेच करावं असं काही नाही, तुम्ही तिथेही करू शकता ह्या गोष्टी. आणि जमलं तर तुम्हाला सांगितलं ना, अकरा शनिवार तरी करा असे गोष्टी. याबद्दल काही शंका आली त्या म्हणून मी सांगालोय तुम्हाला. तर अमावस्या दिवशी तुम्ही बघा प्रयत्न करून. आणि तुम्ही विशेष म्हणजे ही चैत्रातली अमावस्या आहे, चैत्र महिन्यातली अमावस्या आहे. आपला म्हणजे धर्म आहे हिंदू धर्म, त्या धर्मातील आता सुरुवात होते पाडव्यापासून नवीन वर्षाला.
तर तुम्हालाही समजा अमावस्या दिवशी घरी तुमच्या नैवेद्य, पितरांसाठी नैवेद्य प्रत्येक वेळेस सांगतो, आपला पितृदोष असेल, कसे काही दोष असतील तर त्यासाठी घरामध्ये नैवेद्य ठेवत जा, जेणेकरून आपले पितृ तृप्त होतील, त्यांचा आशीर्वाद भेटेल, यासाठी मी सांगत असतो आमुष्याला करायला. तर आताची आमुष्या आहे सत्तावीस तारखेला रविवारी, सुट्टीचा दिवस आहे, कुणी नोकरी करत असेल तर त्या दिवशी अवश्य तुम्ही हा विधी करावा. पितरांना तुम्ही जेवू घाला, ताट वगैरे. त्याच्याविषयी काही माहितीच हवी असेल तर आमुष्याचा विधी म्हणून आपल्याकडे एक व्हिडिओ आहे, त्याबद्दल तुम्ही मला मेसेज करा तर मी ती पाठवेल. त्या दोषामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये खूप काही समस्या निर्माण होत असतात. तर तुम्ही ह्या गोष्टी करा. आणि समजा तुम्हाला आमुष्याला जर अन्नदान वगैरे करायचं असेल तर प्रत्येक आमुष्याला आपल्याकडेही मंदिरामध्ये अन्नदानाचा हा कार्यक्रम होत असतो. त्या ठिकाणी तुम्हीही तुम्हाला जे घडल अशी दक्षिणा पाठवून पितरांसाठी अन्नदान करू शकता, नैवेद्य करू शकतात. तुम्हाला जम अगर अन्नदानासाठी काही दक्षिणाही पाठवू शकतात, त्याला बंधन नाही, तुमच्या सोयीचित ह्याने, कारण सर्वसामान्याला परवडल असं असतं ते. तुम्हाला खूप पैसे लागतात असं काही नाही, तुम्हाला घडल ते एक रुपया सुद्धा दान करू शकता. दानाला काही नसतं, फार मोठे लाखो रुपये खर्चाची काही गरज नसते. एक रुपया सुद्धा दान ही लाख मोलाचं असतं, तसं काही नसतं. आपल्या सोयीचित काय घडल ते दानधर्म करावा आमुष्याला. तर यासाठीच आजचा हा व्हिडिओ होता मंडळी. तर तुम्हाला ही सूचना दिलेल्या आहेत, तुम्हाला समजलं असं समजून हा आजचा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवतो आणि आपला निरोप घेतो. परत भेटणारच आहे उद्याच्या कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.